मार्गदर्शक राकेश पाटील. आज आपण कासेगाव भागामध्ये हळद प्लॉट मध्ये आहोत. जाणून घेऊया या शेतकऱ्यांनी ही टेक्नॉलॉजी वापरली या पिकासाठी, हळद पिकासाठी त्यांना काय बदल वाटला त्यांच्याकडून प्रत्यक्ष. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. माझं नाव हनुमान दिनकर दगडे, राहणार कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
मुक्काम पोस्ट. अच्छा साहेब, ही तुमची हळद आहे, कोणत्या जातीचे?
ही आपली सेलम जातीची हळद आहे.
किती महिने झाले प्लॉटला आपल्या?
ही आपल्या प्लॉटला 3.5 ते 4 महिने झाले.
ह्याला तुम्ही जेव्हा सुरुवात केली म्हणजे हळद उत्पादन, तुम्ही आता वर्षानुवर्ष हळद करताय आणि चांगले उत्पन्न तुम्ही करताय, तुमचं नाव आहे भागामध्ये, त्यानंतर तुम्ही कन्सल्ट सुद्धा करता ना हळद पिकाला?
हो. हो हो, कन्सल्ट.
ओके, मग ह्या पिकासाठी तुम्ही सुरुवातीला काय केलं, म्हणजे शेतामध्ये कशाचं नियोजन केलं?
शेतामध्ये पहिल्यांदा आपला खोडवा होता ऊसाचा, तो खोडवा काढून घेतला सगळा, मेहनत बिनत करून आपण एकरी, आता हे आपलं 30 गुंठ्याचा प्लॉट आहे, या 30 गुंठ्याला आपण 7 डम्पिंग शेणखत घातले आणि वर एक आपला 1 एकराचा प्लॉट आहे, त्याला एक 10 डम्पिंग, असं 17 डम्पिंग 70 गुंठ्याला खत घातलं.
अच्छा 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 अच्छा. 70 गुंठ्याला 17 डम्पिंग शेणखत तुम्ही आधी घातलं.
17 डंप, हा हा, शेणखत घातलं.
आणि किती फुटाचे सरी, म्हणजे
ही आपली 4 फूट आहे सर, 4.
रानाची क्वालिटी तुमच्या म्हणजे मुरमट रान आहे.
आता पाहणं डोंगरच आहे इकडला, त्यामुळं मुरमाटच रान आहे सगळं.
बघा मंडळी, साईडला डोंगर आहे पूर्णपणे आणि डोंगराकडेला शेत आहे.
हो, पूर्ण डोंगर. आता हे आपण उभा राहिले खाली फक्त सगळे खडच दिसते ती.
हे किती गुंठ क्षेत्र आहे आपलं?
ही आपली 30 गुंठ आहे.
बरं, तुम्ही सुरुवातीला शेणखत टाकलं, शेणखत टाकल्यानंतर काय केलं?
हा, शेणखत घातल्यानंतर सरी सोडली.
सरी सोडली. अच्छा,
सरी सोडून परत बेड सफाई करून घेतली, फळी मारून बेडवर फळी मारून परत ड्रीप पसर, हा सफाई करून ड्रीप पसरली आणि ड्रीप पसरून फुटावरच्या अंतरावर आपण लागण केली.
ओके, बरं बरं. हे डोंबे सुप्प गेले. ओके ओके. कोणती व्हरायटी?
सेलम जातीची.
सेलम जातीची हळद आहे. ओके ओके.
गड्डाला हे केला, म्हणजे
गड्डे लावले.
हळकुंड नाही, ते गड्ड लावलेलं आहे.
हा, गड्डे लावले.
हा,
अच्छा, काय वाटतं तुम्ही, म्हणजे आता तुम्ही 4 महिन्याची हळद आहे, इथं प्रत्यक्ष आम्हाला दाखवा ना कसा फुटवा वगैरे काय.
हे आता बघा की फुटावर आता एकच गड्डा लावला ह्यो.
बघा मंडळी,
आता तुम्हाला मोजून दावतो गड्डा.
मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 फुटवा आहे बघा. बघा इकडे एक आहे 10.
ओके, म्हणजे
10 म्हणजे एका गड्ड्याला 10 फुटवा आहे.
आणि पानावर सुद्धा माझ्या मते
हो, आता इथेच पानच आहे, तुम्ही रुंदी बघताय, एक ईद बसते बरोबर.
एक वीज बसते, जाडी सुद्धा चांगले.
हो, जाडी ही कंदाची जाडी आहे का नाही बघा, ही जाडी अशी आहे,
अच्छा, ओके ओके ओके.
ही अशी जाडी. आणि आता हळकुंड याला सुटाय चालू झाली, ते अजून फुटवा येते का नाही, फुटव्यांची वाढ अजून व्हायची.
अच्छा,
आता फुटव्याची वाढ जर झाली ते आता कुठं कुठे तर दिसतंय.
होयाची आहे. या.
आता पाक दोन्ही एक जागी होतं, म्हणजे इकडे 2 फूट तिकडे 2 फूट अशी सरी दिसतच नाही आपल्याला.
अच्छा,
परत जर फवारणी जर करायची तर मी ड्रोन करतो फार, ड्रोन करतो.
फवारणी द्रोण न करताय आणि केरन टेक्नॉलॉजी किती वेळा वापरताय या पिकासाठी?
शाला आता आपण सुरुवातीला लागण केली की नाही की तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण बॉस एकरी 2 लिटर सोडतो.
अच्छा,
आणि त्याच्या अगोदर आपण बीज प्रक्रिया करतो, त्याला रॅपिड ऑन आणि आपलं केरळचं जर्मिनेटर.
ओके ओके. जर्मिटॉन नावाचं प्रोडक्ट आहे.
हा, ती
ओके, मी टोटल टेक्नॉलॉजी तुम्ही केरन ऑर्गॅनिकची वापरता या पिकासाठी.
ऑर्गॅनिक म्हणजे आपण केरान सोडून ह्याला, ज्याला आत्ता प्लॉट आहे की नाही, केरन सोडून ह्याला कुठलीही फवारणी नाही.
ओके,
म्हणजे मुळात आता आपण कसं आहे माहिती आहे का, बीज प्रक्रिया करतो ना तिथंच आपलं 10 ते 15% उत्पन्न वाढतं. मला गेले 7 ते 8 वर्षाचा अनुभव आहे.
ओके, अनुभव आहे तुम्हाला.
ती बीज प्रक्रिया ज्यावेळेला आपण म्हणजे केरांची हे करतो त्यावेळेला आपले आपण हे करायचं की बाबा काय ना आपलं 10-15% उत्पन्न वाढवूनच निघतं.
अच्छा अच्छा अच्छा.
आता कसं आहे माहिती आहे का, आमच्याकडे मी ऑर्गॅनिक करतोय आणि आमच्याकडं भरपूर प्रमाणात तर रासायनिक करते.
ओके.
तर आता रासायनिक वाल्याची हळदी येते का ना, अशा गळ्याला लागते.
अच्छा. हम्म.
अरे पण गळ्याला लागून आपण काय काय प्लॉट बघायची ती जे नवीन आहे ते म्हणते तुझी हळद काय एक नंबर आहे.
ओके
अरे एक नंबर आहे ती दिसते वर, नुसतं हळकून खाली लागते, हळकून काय पानाला लागत नाही.
ओके, म्हणजे तुमच्या मते की जास्त फुटवा झाला पाहिजे तर माल चांगल्या पद्धतीने फुगत जाईल.
जास्त फुटवा झाला पाहिजे आणि हो माल त्याप्रमाणे
ओके, साधारणपणे किती महिन्यानंतर तुम्ही म्हणजे हळदी हार्वेस्टिंग करता?
हार्वेस्टिंग आपण बरोबर 9 महिने म्हणजे
9 महिन्यानं करता. आणि वेळोवेळी
60 क्विंटल हळद होऊन पुढल्या वर्षी मला जवळजवळ 2 ते 2.5 एकर हळद लागेल एवढं बी मी धरलं.
बी धरलेला आहे तुम्ही आणि ते तुम्ही
हो, मग एकरी आता कसं माहिती आहे का, 12 क्विंटल बी लागते एकरी.
एकरी.
एकरी मग त्याचं जर आपण आवरेज धरलं तर कमीत कमी 20 ते 22 क्विंटल बी निघाले, 70 क्विंटल पुरवले एवढं.
अच्छा. ओके. अच्छा, म्हणजे तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्ही पूर्णपणे आता समाधानी आहात.
समाधानी म्हणजे मी आता कसं आहे, मी 7 वर्ष झाले
केरनशी जोडल्या गेलेला आहे तुम्ही.
जुटलेला आहे आणि त्यामुळं माझा फायदा एवढा काय झाला की बाबा नाही कोण म्हणणार ना बाबा खडकात रान असून एवढी हळद येते म्हणून तुम्हाला प्रत्यक्षात बघायला.
बघा. ओके, बघा मंडळी, पूर्णपणे खडूक आहे, डोंगर आहे साईडला आणि अतिशय छान पद्धतीचं दगडे साहेबांनी मॅनेजमेंट केलंय हळद पिकाचं आणि सगळेच पिकं त्यांचे हायेस्ट आणि चांगले ते उत्पन्न काढतात. हे कशामुळं तर ते वापरतात केरन टेक्नॉलॉजी. तुम्हाला सुद्धा केरन टेक्नॉलॉजी हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही 100% संपर्क करा. अधिक माहिती तुम्हाला दिली जाईल. व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही संपर्क करू शकता, फोन कॉल करू शकता. बघा मंडळी, जमीन चांगली तर येणार पीक चांगलं. 100% दगडे साहेबांचे तर मी अभिनंदन करतो की गेले 7 ते 8 वर्ष झाले ते केरन टेक्नॉलॉजी वापरतायत आणि स्वतः मार्गदर्शन करतायत. तर तुम्हाला असेच नवीन तुम्हाला माहिती हवी असेल तर जर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी केरन मार्गदर्शक राकेश पाटील आपला धन्यवाद.